नमस्कार. बांधकाम कामगार योजनेअंतर्गत जर तुम्हाला योजनेचा लाभ मिळवायचा असेल तर तुमची नोंदणी चालू असणे गरजेचे आहे. तुमची नोंदणी चालू आहे की नाही हे तुम्ही मोबाईलवरून देखील चेक करू शकतात. आता कसं चेक करायचं या संदर्भात आपण व्हिडिओमध्ये पुढे माहिती पाहणार आहोत. त्यासाठी तुम्हाला महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाच्या वेबसाईटवरती यावे लागेल. या वेबसाईटची लिंक आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहोत. त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्ही या पेजवरती ओपन व्हाल. पेजवरती आल्यानंतर काय अशा प्रकारे तुम्हाला या वेबसाईटचा इंटरफेस दिसायला लागत आहे. आल्याच्यानंतर तुम्हाला इथं खाली सहा ऑप्शन दाखवत आहेत. बांधकाम कामगार नोंदणी, बांधकाम कामगार दाव्यासाठी ऑनलाईन अर्ज करा, अशा प्रकारचे काही ऑप्शन आहेत. तिथे आपल्याला पाचव्या नंबरला बांधकाम कामगार प्रोफाईल लॉगिन करा अशा प्रकारचं ऑप्शन आहे. तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता. त्याच्यामध्ये आपल्याला क्लिक करायचं आहे. आता क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर या वेबसाईटचं नवीन एक पेज ओपन होणार आहे. काय अशा प्रकारचं या वेबसाईटचं एक नवीन पेज ओपन झालेलं आहे. आता आपल्याला इथं आपला आधार क्रमांक आणि करंट यूज मोबाईल नंबरमध्ये जो काही आपला चालू मोबाईल नंबर असेल तो आपल्याला चेक टाकायचा आहे. आपला आधार क्रमांक आणि मोबाईल नंबर टाकल्यानंतर आपला प्रोसीड टू फॉर्म या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. आता क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर या वेबसाईटचं ओ टी पी येणार आहे. ओ टी पीसाठी आपला जो काही मोबाईल आहे त्याच्यावरती एक ओ टी पी आपल्याला आलेला दिसेल. ओ टी पी टाकल्यानंतर आपल्याला व्हॅलिड ओ टी पी या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. आता क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर या वेबसाईटचं नवीन एक पेज ओपन झालेलं आहे. या पेजवरती तुम्हाला तुमची सर्व माहिती पाहायला मिळत आहे. तुम्ही स्क्रीन तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता की B O C W profile असं म्हणून या पेजचं ऑप्शन ओपन झालेलं आहे. तर इथे तुमचे जो काही जो काही व्यक्तीचा तुमचा इथे तुम्हाला जो काही व्यक्तीच्या नावाने तुम्ही कामगार म्हणून नोंदणी केली आहे त्या कामगारांची फोटो पाहायला मिळत आहे. त्याची प्रोफाईल म्हणजे त्याची काही जी काही माहिती भरली होती ती देखील तुम्हाला पाहायला मिळत आहे. सर्वात वरती तुम्हाला त्या व्यक्तीचं नाव पाहायला मिळत आहे. इथं नाव आहे, इथे त्यांचा मोबाईल नंबर आहे, तसेच खाली त्यांची जन्मतारीख, त्यांचं वय दाखवत आहे. आता आपलं सर्वात महत्त्वाचं पाहायचं काय आहे तर आपलं ॲप्लिकेशन स्टेटस ॲक्टिव्ह आहे का. हे जर स्टेटस तुमचं ॲक्टिव्ह असेल म्हणजे तुमचा अर्ज हा मंजूर झालेला होता, अशा प्रकारसाठी हे ॲप्लिकेशन स्टेटस ॲक्टिव्ह आहे. परंतु सर्वात खाली महत्त्वाचे काय आहे, रजिस्ट्रेशन स्टेटस ॲक्टिव्ह, हे ॲक्टिव्ह असणं गरजेचं आहे. जर रजिस्ट्रेशन स्टेटस ॲक्टिव्ह असेल म्हणजे तुमची नोंदणी चालू आहे, तुम्हाला या योजनेअंतर्गत सर्व लाभ मिळवता येतो. अशा प्रकारे तुम्हाला हे दोन्ही ऑप्शन जे काय ॲक्टिव्ह असणं गरजेचं आहे. हे ॲक्टिव्ह केव्हा होत नाही, जेव्हा तुमचा ॲप्लिकेशन स्टेटस ॲक्टिव्ह केव्हा होत नाही, जर तुमचं योजनेमध्ये या फॉर्ममध्ये काही त्रुटी आढळून आली तर तुमचा ॲप्लिकेशन स्टेटस ॲक्टिव्ह होत नाही. परंतु जर तुमचा फॉर्म व्यवस्थित असेल तर तुम्हाला ॲप्लिकेशन स्टेटस ॲक्टिव्ह होत आहे. परंतु तुमचं रजिस्ट्रेशन स्टेटस ॲक्टिव्ह करू एक वर्षापर्यंत राहत आहे. जेव्हा तुम्ही अर्ज केला त्याच्यानंतर एक वर्षापर्यंत तुमचं रजिस्ट्रेशन स्टेटस ॲक्टिव्ह राहत आहे. त्याच्यानंतर तुम्हाला दरवेळेस रिन्यू करावे लागते. रिन्यू केल्यानंतर चाळीस ते पंचेचाळीस दिवसामध्ये हे डबल ॲक्टिव्ह होऊन जात आहे. अशा प्रकारे तुम्ही दरवर्षी हे ॲक्टिव्ह करणे गरजेचे आहे. जर तुम्ही ॲक्टिव्ह करणार नाही तर तुम्हाला या योजनेअंतर्गत लाभ मिळवता येणार नाही.
आता इथं आपल्याला प्रोफाईलवर आलेत नंतर एक डबल महत्त्वपूर्ण असा नंबर पाहायला मिळत आहे, registration नंबर. हे नंबर देखील आपल्या गरजेचा आहे. हा नंबर आपण आपल्याजवळ नोट करून ठेवायचा आहे, कारण आपल्याला या योजनेअंतर्गत जर का नंतर अप्लाय करायचा असेल किंवा अर्ज करायचा असेल त्यासाठी आपल्याला हा नंबर असणे गरजेचे आहे. हा नंबर तुम्ही नोट करून ठेवायचा आहे आणि हे दोन तुमचं जर ॲक्टिव्ह असेल ॲप्लिकेशन स्टेटस आणि registration स्टेटस, तर तुम्हाला या योजनेअंतर्गत तुमची नोंदणी चालू आहे, तुम्हाला या योजनेअंतर्गत सर्व लाभ मिळवता येतो. अशा प्रकारे तुम्ही मोबाईलवरून देखील चेक करू शकता की तुमची नोंदणी चालू आहे की नाही. जर तुमची नोंदणी चालू असेल तर तुम्हाला या योजनेअंतर्गत सर्व लाभ मिळवता येतो. अशा प्रकारे जर का तुम्हाला या योजनेअंतर्गत एखादा लाभ मिळवत असेल तर त्यासाठी अर्ज करणे गरजेचे आहे. आता अर्ज कसं करावे या संदर्भात आपल्या चॅनलवरती आपण काही ऑलरेडी व्हिडिओ बनवलेले आहेत, अजून देखील काही व्हिडिओ बनवणार आहोत, त्यासाठी तुम्ही चॅनल अवश्य जॉईन करून ठेवायचा आहे, म्हणजे सबस्क्राईब करून ठेवायचा आहे. जर का तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओ लाईक नक्की करा, कमेंट करून आम्हाला या योजनेसंदर्भात जर का तुमचे काही प्रश्न असेल ते देखील तुम्ही आम्हाला विचारू शकता. या योजनेसंदर्भाच्या आणि सरकारी योजनेसंदर्भाच्या महत्त्वपूर्ण अपडेट, सरकारी योजनेचे माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरायचं नाही.